नाशिकमध्ये विनापरवाना किटकनाशक साठ्यावर भरारी छापा, सात लाखांचा मुद्देमाल जप्त. नाशिकच्या कृषी विभागाच्या भरारी पथकाने पोलिसांच्या मदतीने मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत सुमारे सात लाख रुपये किमतीचे आंबा आणि केळी पिकांसाठी वापरले जाणारे पॅक्लोबेट्राझोल हे बिगर नोंदणीकृत कीटकनाशक जप्त करण्यात आले आहे. संशयित किशोर एकनाथ ठाकूर याने परवाना नसतानाही या कीटकनाशकांची विक्री करत असल्याची माहिती डॉ. जगनभाऊ सूर्यवंशी, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक, नाशिक यांना मिळाली होती. त्यांनी स्वतः बनावट ग्राहक बनून संशयिताकडून शंभर लिटर कीटकनाशक मागवले. ठरल्याप्रमाणे संशयिताने मालाची डिलिव्हरी पवित्रम हॉटेल ते जत्रा हॉटेल बायपास रस्त्यावर वाहनातून देत असताना आडगाव पोलीस स्टेशनच्या पोलिसांच्या मदतीने कारवाई करण्यात आली. यावेळी गाडी क्रमांक एम एच पंधरा एच वाय पस्तीस अकरामधून सदर कीटकनाशक साठा जप्त करण्यात आला. ही कारवाई संचालक सुनील बोरकर, मुख्य गुणवत्ता नियंत्रण अधिकारी प्रवीण देशमुख, विभागीय कृषी सहसंचालक सुभाष काटकर आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अभिमन्यू काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. कारवाईत संजय शेवाळे, कृषी विकास अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक, राहुल अहिरे, कृषी अधिकारी तसेच पोलीस कर्मचारी डी आर पाटील आणि गोसावी यांचा सहभाग होता. या प्रकरणी कीटकनाशक कायदा एकोणीसशे अडुसष्ट, कीटकनाशक नियम एकोणीसशे एकाहत्तर आणि पर्यावरण संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक निकम करत आहेत.